नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र जानकी आणि ऋषिकेश त्या व्यक्तीकडे आलेले असतात, जो मात्र आता आशीर्वाद बंगल्यावर कब्जा करणार असतो. तेव्हा मात्र ते मुदत मागतात, तर तेव्हा तो व्यक्ती म्हणतो, मला वाटलंच होतं आधी तुम्ही याल, कारण काल तुमचा तो वकील भाऊ येऊन गेला आणि आज तुम्ही. एक काम करा, एक बोट चॉईस करा. तेव्हा मात्र आता ऋषिकेश एक बोट चॉईस करतो, त्यावर तो म्हणतो की आता नाही मिळणार तुम्हाला मुदत, तुम्ही दुसरा बोट जर चॉईस केला असता तर मिळाली असती कदाचित, आता आम्ही बंगल्यावर जप्ती आणणारच. त्यानंतर मात्र आता ऋषिकेश जानकी तिथून निघून जातात. इकडे मात्र ऐश्वर्या गुलाबला तिथे थांबू देत नाही, तर अवंतिका म्हणते तुम्ही इथंच थांबायचं, तुम्हाला आईंनी सांगितलंय ना कुठेच जायचं नाही. तर आता ती म्हणते ठीक आहे, नको जाऊ, राहू दे त्याला इथेच, आणि त्याला काय हवं नको ते बघायला लावलं आहे ना, जा मग माझ्यासाठी सूप करू. नंतर तेव्हा गुलाब म्हणतो ठीक आहे, कोणतं सूप करू? तर अवंतिका म्हणते गुलाबदादा एक काम करा, इटालियन सूप करायच्यासाठी हिला फारच आवडतं ना ते. तर आता मात्र गुलाब हसतो आणि तो म्हणतो आत्ता घेऊन येतो, आणि तो त्याच्या कामाला जातो. इतक्यात ती म्हणते की बरं झालं हा इथे आहे, मला साक्षीदार म्हणून कामं येईल हा गुलाब. आणि कधी कधी तर असं वाटतं ना या डिनर सेटला एखाद्या पोत्यात बांधून कुठंतरी फेकून यावं. दुसरीकडे मात्र आता जानकी देवाला प्रार्थना करत असते की काहीतरी चमत्कार घडू दे आणि आमचं घर वाचू दे, नानांना काहीतरी सांगता येऊ दे. दुसरीकडे मात्र आता येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ऐश्वर्याने प्लॅन केला असतो, त्याप्रमाणे आता फवारणी करणारा माणूस घरामध्ये येतो आणि त्यानंतर मात्र आता सारंगही तिला मदत करतो, त्यांना दागिने चोरायचे असतात. तेव्हा आता ऐश्वर्या सांगते की जाऊन फक्त बाहेरच्या हॉलमधनं तुम्ही परत यायचं आणि गुलाबला नक्की भेटायचं. त्यानंतर मात्र सारंग तसंच करतो आणि ऐश्वर्या मात्र त्या व्यक्तीचे कपडे घालते आणि सगळ्या घरामध्ये धूर करते. त्यानंतर तिचा हा अवतार बघून आता सारंगलाही खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर सगळेजण बेशुद्ध पडतात. इकडे जानकी सौमित्राशी बोलत असते. त्यानंतर आता रूम खोलल्यावर मात्र सौमित्राच्या हे चेहऱ्यावर तो धूर आल्यामुळे त्यालाही त्रास होतो आणि तोही तिथे कोसळतो. त्यामुळे जानकीला कळतं की नक्कीच काहीतरी घरी गोंधळ झालेला आहे. त्यामुळे आता ती आशीर्वाद बंगल्याकडे धाव घेताना आपल्याला दिसणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.